तर मित्रांनो घाट तर साधारण एक पंधरा मिनटाचो असा, पण माझी गाडी जरा बरोबर नसल्यामुळे आणि हिरो होंडा नवीन जिल्ह्याची स्प्लेंडरमध्ये ना कोणी गाडी घेत असतात तर पहिली त्यांच्याकडे चौकशी करा शोरूममध्ये. आता तुम्ही आता बघितले असताना मी पूर्ण आता एडिट वगैरे काय करूचे ना, सॉन्ग वगैरे त्याका लावचे ना व्हिडिओमध्ये, पूर्ण तुम्ही बघा नॉकिंग वगैरे कशी करतात ती. आणि दोन वर्षात आहे दिली मी एक दोनदा शोरूममध्ये गेलं आहे, पण ते म्हणतात की आताची गाडी तशी दिले, मग मायलेज जास्त असा, ॲव्हरेज जास्त असा काय काय सांगा होते. दोन वर्ष झाली की गाडी आपण नंतर काहीतरी सेल करतो बघूया, नंतर आपण दुसरी घेतो पण कायदेशीर. आणि घाट तुम्ही बघितले असतील आता पूर्ण डेंजर घाट किती म्हणतात ते, पूर्ण वळणा वळणा आणि उभं चढाव आणि बरेच ठिकाणी बोर्ड पण लावलेला आहे थंयसर जरा सावकाशच आहे. आणि आम्ही खंयसून इलो तुमका दाखयतो. बापरे कसं दिसतं बघ रे.
किती खालते रे.
हे बघा आम्ही तो पूर्ण मोठो चढाव आणि तिकडे त्या बाजूक ती बघा तिलारीचे पूर्ण ह्या एरिया म्हणजे विजगर केंद्रे हेवाळेपर्यंत आणि आमचा दोडामार्ग ह्या हा दोडामार्ग हे धरण दिसतं रे त्या बघ त्या बघ तर मित्रांनो तिकडे धरण टिराळीचा आणि पूर्ण ही सह्याद्रीची सह्याद्रीचा मित्रांनो जंगल आणि ह्या सगळ्या जंगलासून पार करीत इकडे वरती येऊचा लागता. आणि एरिया एकदम सुंदर हा मस्त, फक्त जरा कचरो खूप केल्याने.
म्हाका सांग, शिवाजी महाराजांच्या काळात काय असताला पहिला? झाडा मोठी मोठी.
हे आता कायच ना मरे, आता निवडून गावात मरे हो.
हो, पहिलीची झाडा केदी असतले.
ते कोणतरी थांबलो तो बघ कंटाळान तो तुझं तुमका दाखयता झूम करून. ते गाडीवालो फोर व्हीलरवालो थांबलो चढाना का काय आला काय माहीत नाही, लोक सुटलो रे. एस टी एक येऊ आहे ती मस्तपैकी शूटिंग घेऊन गावतलो आता. तर आम्ही त्या मार्गासून असे असे बघा होसर जॉईंट आता रस्तो हो बघा आता ह्यो टर्न मारून असो मग इकडे वरती. तुम्ही आता व्हिडिओमध्ये बघू शकता किती निभार आता, पण सर अजिबात वाटणार ना की निभार लागता, पूर्ण थंडगार वातावरण. तर जर आमच्या खालच्या पट्ट्यात जाशात तर उभ्या राहून मार्ग आणि घाम घाम फुटतो तो घाम. चला आता जाऊया आम्ही कोदाळीमध्ये, थंय आमची करण वाट बघता आणि थंयसून मग आपण जातो एका गार्डनमध्ये तो फिरांग. नंतर मग हो व्हिडिओ थंयसर एंड करूया, नंतर आपण दुसऱ्या व्हिडिओक सुरुवात करतो. बघा मग असे गाडीवालो यो बैलो.
थंड वाटता बा गाडी.
हो संध्याकाळची थंडी खातली मरे होयसर
हा, रातचे बसून कुडकुडा.
कुडकुड चालत जॅकेट घेऊन येऊ अवस्थेत राहतले इथं.
करणच मामा होय असता मामा कामा. तर मित्रांनो बघा कोदाळी गाव परिसर, तिकडे कोदाळीची घरा आहोत आणि कालवो पण हा मस्त पैकी. तर शूटिंग मारा आता पुढली. तर मित्रांनो ह्यो असा करण मामाकडे तोंड धुता हो. आमका सांगण्यात बेगीन ये बेगीन ये म्हणून माझी तयारी ना. आणि इकडची मित्रांनो घरा बघा एक नंबर सुंदर मातीचा घर.
मस्त वाटलं ना.
आणि पावसाची सोय केली का आधीच कुडावळ करतात ती भाऊ ह्या का.
सोय मरे ते पावसाची खरोखर पडता ना आता.
आणि इकडचे हे जावई बापू सूरज आलेले आहेत.
कितके पाणी आमका जाता
अरे हुसेल सुद्धा.
पबजी प्लेअर ह्यो पबजी.
तर मित्रांनो आता आम्ही करणाच्या मामाकडसून जाऊन इलो आणि आता आम्ही जातो खालती ग्रीन व्हॅली म्हणून एक रिसॉर्ट हा. खूप वर्षापूर्वी म्हणजे हिशोब नाही, एकदा इल्लो आणि खालती गेलो तेव्हा काय नसला इतक्या डेव्हलपमेंट बी काय जाऊक नसलं. असलो एक व्हिडिओ करता रे दक्षा म्हणा काळा चंदगडचो हा तो, तो येतलो म्हणून सांगले माका. तर मित्रांनो बघू शकता भाविक भक्तगण कसे येतात अजून गाडीयो घेऊन. एका तरी एस टी गाव आहे रे, एस टी येताना येताना गाव आहे रे का वाटे रोडार भारी वाटता बघू ता.
रोडात मेळा.
लागो दरियाचा दरियाचा दरारा मोठा पाण्यामध्ये चिंगारे चिंगारे जाते लाटा. हो कॅनल ना अरे हो हो कॅनल ना खडसून येता पाणी या धरणाचा कारण अडे खडे धरण अरे
जांभरे खूप लांब तीस किलोमीटर.
जांभरे नको <laughs> तीस किलोमीटर झाला नको.
बापरे.
हाच मरे धरण आमच्या नदीक तिराळी बांधला ना ना जामरे धरण आमच्या नदी रे तिराळी नदीवर
हा पहिली वरती वरचं पाणी अडायला म्हणता त्याचं पाणी एक्स्ट्रा आमका एक्स्ट्रा पाणी सोडतात खयचा.
Tilarinagar ह्या धरणाचा जामरे धरण
आता खयसून जावाय रे करड
पुढे
अचानक सांगा नको.
जामरे धरणाची ही कॉलनी हा.
ही
हय पहिले जामरे धरण बांधलं तेव्हा ही कॉलनी होती.
खयसून न्हू रे.
नाही ना काही घरात येते ऑफिस बिफिस सगळं तर वीस किलोमीटर मध्ये करो जामरे धरण.
हो.
तर मित्रांनो ह्या असा Tilarinagar
अडे ही ना मा
डाव्या साईडला लेफ्टाक.
आणि एस माहिती आहे एस टी एस टी हयसरच थांबता नाश्त्याक. आणि कोण कोण अडसल्या त्यांच्यानी नक्की कमेंट करा. आ स्पीड ब्रेकर जाम घातले आणि
कॉलनी कॉलनी म्हणा
ही तिलारीची मे वरची तिलारी नगरची कॉलनी आहे
तीनच किंवा
की ना.
हय
आम्ही चुकलो होतो पुढसून येऊ होतो.
हो ना रे.
बोलते सांगा शकते माहिती देऊ शकतात या वयचो बा भाचो
हा ही माहिती
हे भंय येतलो होतो रे.
ह्या झाड मस्त हा करवंदाच्या मनोमन
पण मोठा होता मरे ना पहिले पसराक नसला जास्त.
वाद झाला झाला तोडला. अरे करा
पूर्ण can he colony मित्रांनो आता सगळी घरा वगैरे पडली बघा. आणि या झाड तर एकच नंबर वाटता भारी. आता हे कोण चलयतात रे तर असतात कोण भतूर
असतात रे आमकां इल्ले आतां जाले पांच वर्सां करण इलो आसतलो येतय ना
जेवण
असं वाटतं कोणच नाही अडे
घराच नाही घेतली ना कांयच ना घरात.
कायच ना कसं वाटतं मराडे ते होते ते येतो
तडे तडे जावं
<laughs>
आम्ही तडे जावं अडे
ग्रीन व्हील बरा
हे का आता थंयसर
डेंजर मरे रेसॉर्ट मरे तो
तो रिस रिसॉर्ट मरे ता
हो
म्हणजे सगळं मरे स्विमिंग पूल.
स्विमिंग पूल पण ते पैशाशिवाय घेतले बा तू.
नाही ना पैसे नाही आमका फुकट.
<laughs>
कसा का
हो मामा असं फुकट. हो मामा इतक्या वेळा ना जंपी उडी मारले ते जंपे उडी मात्र फुकट. जंपे उडी दबक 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 गेले म्हणे पोर गाव
हा त्याच्या
केव्हा गेले हिची करे आम्ही चलत गेलो तेव्हा.
हय तर
अरे बाबा माझ्या
तेव्हा आम्ही कसे उमेदीर न्हू
हिचे
मजा खूप जाण होतो मरे.
मी म्हणतो लागी या काय काय इथून आता मेन रोडापासून.
रमाकांत या मिया खूप जाण न्हू.
आणि कोण होतं आमच्याबरोबर? सम किरण होतो एक, भूषण भूषण होतो ना.
किरण भूषण एसटीन इल्लो मरे आमी.
आणि अशा प्रकारे आम्ही
टू व्हीलर पार्किंगकडे हा Green Valley Resort आणि इकडचो परिसर त्या वक्तार खूप बदल होतो. आता ही झाडा बिडा अशी खूप मोठी झाली आणि पहिले असं वाटाकच नसलं की आम्ही इतक्या आतमध्ये येलो. नागा पाटला होता माझा. हे वरती जाऊया पहिले, बघूया काय आहे आता. येते रे वरती, वरती नको रे, तडे पुढे जाऊया आम्ही. पावसात मस्त असताना ना हिरिया गार.
आता बसान केला ना
हो
डायरेक्ट झाडार वचून. पयलीं हेका खूप मस्त श्याम रूप फरश बी बसून घातलाय हो.
हे तो गैरेडो
हो हो बाग
रोज कसं म्हणतो रातचो म्हणून कोण होते
नो पूर्ण ब्लॅक कलर मारू आहे मरे, भियातलो कोणी.
गेलो त्याचा कलर रे, कलर होतो त्याचा.
<laughs> हा होत असतं.
आधी भी जाता
आणि ह्या इकडे मित्रांनो असा गार्डन हा, तो बघा थंय गैरेडो हा ह्यो. संकल्पना मित्रांनो छान हा एकदम मस्त. मध्ये बघा तळा कसा केल्याने आणि त्याच्यावरती रेलिंग करून मध्ये एक व्ह्यू पॉईंट हा बसान थंयसर जेवण वगैरे तिथं असतं. एक रूम आहात का रे? आणि हे रूम केले सात नंबर आठ नंबर. येऊ शकता तुम्ही कधी पर्यटन सुरू जाताला कोणी चांगला तर मग तुमका सांगतं.
आता चालू आहे मरे सगळं
सध्या चालू आहे का ना रे?
चालू.
नाही वाटतं रे, आहे ना.
चालू असतं
हॉटेलमध्ये कोण ना
चालू ग्रीन हिल तरी चालू मी चालू असतो तिथं अजून तरी गाडी असून जरा ग्रीन हिलचे.
मग वस्तेक ब्लॉग राहतात रे का?
हम्म बंगले होय का बंगले, गाडी पाहिजे होय.
अरे मला अरे व्यवस्थित आहे.
जबरदस्त जबरदस्त. हा बाप रे कितके खोला बो. आयुष्य पोसा टाकलो तर गेलो ना. वाऱ्याचा आवाज बो,
विसर सटकलो तर जातलो बाहेर.
वाऱ्याचा आवाज का पाण्याचा आवाज आता?
तिना दिसतात आता. ते अजितावर आणि वासवर ना गणपती एकदा हाडले आणि काय बोला ना.
हा काय बोलायला लागले, सगळा मार्केट करूचा लागला. मग
तसं का?
आम्ही हय गेलो ना रे,
पुढे काय ना रे, असंच रे.
जाऊया आता, इलूच ना पटकर जाय आणि पटकर या चल.
पटकन हे ना रे, सारखे काय नाही.
ह्यात तर पाणी मग कसं कॅनलाचं पाणी आहे मस्त. ह्या दाखवून हडे सोडल्या वाटतं रे. आवाज येत होतो ह्या पाण्याचो धबधबा कसा, पण खालती जाऊन चान्स नाही आणि ट्राय करू नको कोणी, not possible.
मोठे मोठे थांब बस होते.
मगे काय गोष्ट.
चला मित्रांनो, हो व्हिडिओ आता हैसरच एंड करूया, संपवूया.
फोटो काढू तर
चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये तुम्ही बघितला येताना जरा सुप्रवास, तिलारी घाट, नंतर करणाच्या मामाचा घर आणि इकडे आम्ही खालती इल्लेलो ग्रीन व्हॅली रिसॉर्टमध्ये. पण पावसाळ्यात बहुतेक पर्यटन ओपन जात नाही, पण आता पण सध्या बहुतेक रूमाक वगैरे लोक असतात. जर कोण माहिती देणार आहात तर बघूया. तर मित्रांनो, आता याच्यानंतर आपण आता कोदळीच्या देवळाकडे, माऊली मंदिराकडे, आणि थंयसर दुपारी महाप्रसाद असतलो आणि अजून काय काय कार्यक्रम असतले ते तुमका पुढच्या व्हिडिओमध्ये बघू गावतले. तर मित्रांनो, हो व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंट करून सांगा. चॅनलवर नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, बाजूची बेल आयकॉन दाबा आणि जेणेकरून तुमका त्याची सगळ्यात अगोदर नोटिफिकेशन मिळतली. चला तर मग भेटूया पुढच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय. हे बाय बाय करा, चला टाटा तरी करा, मूडमध्ये नाही.
आपला येऊ बसायचा कितक्यान मार खाल्ले.
त्या बाजूक हिप्पोपोटमस हा, पण आपण थंय जायन आमकां जालो उशीर, महाप्रसादाक पण जावचा.